नमस्कार मंडळी, आपल्या सर्वांचं स्वागत आहे आता बोल या विशेष कार्यक्रमामध्ये. गेल्या अनेक दिवसांपासून मराठा आरक्षणाचा जो प्रश्न आहे तो सातत्यानं लावून धरलेले manoj jarange patil आता मुंबईमधील आझाद मैदान या ठिकाणी ठाण मांडून बसलेले आहेत. खरं तर त्यांच्या या मागणीला गेल्या वर्षभरामध्ये मोठा प्रतिसाद मिळाला. सरकार दरबारी त्यांनी वारंवार मराठा समाजाचे जे प्रश्न आहेत ते मांडण्याचं काम देखील केलं. त्यातील काही प्रश्न जे आहेत ते मार्गी देखील लागले. त्याच निमित्तानं सरकारनं दहा टक्के आरक्षण देखील दिलेलं होतं. मात्र त्या दहा टक्क्याचा फायदा हा मराठा समाजाला होत नसल्याचं आणि त्यासोबतच हे आरक्षण टिकणार नसल्याचं या ठिकाणी बोललं जात आहे. आणि त्याचमुळे पुन्हा एकदा या ठिकाणी संपूर्ण महाराष्ट्रातील वाड्या वस्तीवरील जे काही मराठा समाज आहे त्या सर्वांना घेऊन manoj jarange patil यांनी मुंबई गाठली आहे. आणि मुंबईमध्ये जाऊन त्यांनी आता पुन्हा एकदा मराठा आरक्षणाचा जो काही मुद्दा आहे तो लावून धरलेला आहे आणि ते उपोषणावरती ठाम आहेत. गेल्या अनेक दिवसांपासून आपण जर बघितलं असेल तर सरकारनं वेगवेगळ्या पद्धतीनं चर्चा करण्याचं त्यांच्यासोबत ठरवलेलं होतं. आंदोलन होऊ नये याची पूर्ण काळजी सरकार घेत होतं. मात्र manoj jarange patil हे त्यांच्या आंदोलनावरती ठाम होते. त्यांनी त्यांची ठाम भूमिका घेतली आणि त्यांच्या या भूमिकेला मोठ्या प्रमाणामध्ये सत्ताधारी पक्षातील आमदार देखील पाठबळ देताना बघायला मिळाले. इतकंच काहीतरी विरोधी पक्षातील देखील अनेक नेत्यांनी त्यांच्या या आंदोलनाला जाहीर पाठिंबा देत सभास्थळी जाऊन त्या ठिकाणी त्यांनी चर्चा देखील केली. मात्र या सगळ्या गेल्या अनेक वर्षांपासून हा आरक्षणाचा जो लढा सुरू आहे या लढ्याला यश कधी मिळणार अशी चर्चा सुरू असतानाच एक मोठी बातमी हाती आली आणि ती म्हणजे आरक्षणाची एक मागणी जी आहे ती आता मंजूर झालेली आहे आणि हे जरांगे पाटलांच्या आंदोलनाचं मोठं यश मानलं जातंय. आणि याच निमित्तानं आपण जर बघितलं असेल तर सरकारमधील जे काही तीन पक्ष एकत्र येऊन ही सत्ता स्थापन केलेली आहे या तीनही पक्षामध्ये कुठल्याही प्रकारचं संगनमत नसल्याची देखील राजकीय विश्लेषकांमध्ये चर्चा आहे, तशी शक्यता वर्तवली जाते. मात्र यामध्ये कितपत तथ्य आहे हे शोधणं देखील तितकंच महत्वाचं आणि जिज्ञासाचं ठरणार आहे. मात्र आपण चर्चा करणार आहोत की जरांगे पाटील यांच्या लढ्याला कशा प्रकारे या ठिकाणी यश मिळालेलं आहे आणि हे यश नेमकी कोणतं आहे. आपण जर बघितलं असेल तर लाखोच्या संख्येनं मराठा समाज जो आहे तो मुंबईमध्ये दाखल झालेला आहे. ठिकठिकाणी आझाद मैदानावरती फक्त पाच हजार मराठा बांधवांना उपस्थित राहण्याचं किंवा आंदोलन करण्याची जी काही एकंदरीतच परवानगी आहे ही सरकारनं आणि न्यायालयानं दिलेली होती. मात्र पाच हजाराचा आकडा मोडून या ठिकाणी लाखोच्या संख्येनं मराठा समाज त्या ठिकाणी आहे आणि अजूनही जरांगे पाटील जे आहेत ते त्यांच्या सात मागण्यांवरती अडून बसलेले आहेत, ते त्यांच्या भूमिकेवरती ठाम आहेत. कुठल्याही प्रकारची तडजोड करण्यासाठी जरांगे पाटील तयार नसल्यानं नाकी नऊ आल्याचं आपल्याला बघायला मिळतंय. विशेष म्हणजे याच निमित्तानं हे जितकं आंदोलन या ठिकाणी कठोर होत चाललंय तितकंच सरकार समोर देखील मोठा पेच निर्माण होत चाललेला आहे. एकीकडे आपण जर बघितलं असेल तर तीनही जे नेते आहेत, भाजपचे देवेंद्र फडणवीस असतील, त्यानंतर शिवसेना शिंदे गटाचे eknath shinde असतील किंवा राष्ट्रवादी ajit pawar गटाचे स्वतः ajit pawar असतील, हे वेगवेगळ्या पद्धतीनं पत्रकार परिषद घेताना आपल्याला बघायला मिळत आहे.
वेगवेगळ्या भूमिका मांडताना ते आपल्याला बघायला मिळत आहे. मात्र सातत्यानं देवेंद्र फडणवीस जे आहेत ते त्यांच्या भूमिकेवरती देखील ठाम आहेत. ओबीसी मधून मराठा समाजाला आरक्षण देणार नसल्याचं ते वारंवार सांगताय आणि manoj jarange patil ओबीसी मधूनच आरक्षण घेणार असल्याचं या ठिकाणी ठणकावून सांगताना बघायला मिळत आहे. आणि एका लढ्याला त्यांच्या यश देखील मिळाल्याचं बघायला मिळालंय. मराठा कुणबी आणि कुणबी मराठा असे जे काही या ठिकाणी जात प्रमाणपत्र आहेत ते दिल्या जात आहेत आणि त्याची वैधता देण्यासाठीची जी काही मुदतवाढ आहे ती दोन हजार सव्वीस पर्यंत देण्यात आलेली आहे. आणि ही सगळ्यात मोठा जो विजय आहे हा मानला जातोय आणि एका मागणीला या ठिकाणी यश आल्याचं देखील बोललं जातंय. विशेष म्हणजे ही जी संपूर्ण प्रक्रिया आहे ही नेमकी काय आहे आपण समजून घेणार आहोत. राज्यातील मराठा समाजातील पात्र व्यक्तींना कुणबी मराठा कुणबी व कुणबी मराठा जातीचे जात प्रमाणपत्र, जात वैधता प्रमाणपत्र देण्यासाठी तालुका स्तरीय तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली गठीत वंशावळ समितीला शासनानं मुदतवाढ दिलेली आहे. आणि याच निमित्तानं जवळपास आपण जर बघितलं असेल तर पन्नास लाख नोंदी या कुणबी मराठांच्या सापडलेल्या आहेत आणि त्यातून दहा लाख प्रमाणपत्र आहे ते वाटप करण्यात आलेले आहे. दहा लाख विद्यार्थ्यांना हे प्रमाणपत्र देण्यात आलेलं आहे. आणि याच अनुषंगानं जरांगे पाटील म्हणतायत की सरसगट या ठिकाणी मराठा समाजाला कुणबी म्हणून घोषित करण्यात यावं, तसा जी आर काढण्यात यावा, सखे सोयऱ्यांचा कायदा देखील या ठिकाणी लागू करण्यात यावा, कारण जर नातेवाईक आमची कुणबी असेल तर आम्ही देखील कुणबीच आहोत असं देखील त्यांचं म्हणणं आहे. त्यानंतर हैदराबाद गॅजेट असेल हे देखील लागू करण्याचं या ठिकाणी त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे. मात्र सरकार जे आहेत ते त्यांच्या निर्णयावरती कुठेतरी थांबून आहेत. सरकारची भूमिका जी आहे ती ओबीसीच्या कोट्यातलं जे आरक्षण आहे ते आम्ही तुम्हाला देणार नाही अशी भूमिका आपल्याला बघायला मिळते. मात्र जरांगे पाटील ओबीसीतूनच आरक्षण मागतायत, त्याला कारणही तसेच आहे की का ओबीसीतूनच या ठिकाणी आरक्षण घ्यायचं आहे, कारण ते आरक्षण कायमस्वरूपी टिकणार आहे आणि त्याचा फायदा या ठिकाणी मराठा समाजातील तरुणांना होऊ शकतो. या गोष्टी लक्षात घेऊन ओबीसी मधूनच आरक्षणाच्या मागणीवरती जरांगे पाटील ठाम असल्याचं बघायला मिळतंय. विशेष म्हणजे या सगळ्या ज्या काही हालचाली झाल्या किंवा ज्या मागणीला यश आलेलं आहे, या मागणीचं जे खातं आहे हे खातं सध्या eknath shinde यांच्या शिवसेनेकडे आहे आणि त्यांच्या मंत्र्यानंच हा निर्णय घेतलेला आहे. विशेष म्हणजे सामाजिक न्याय विभाग आणि विशेष सहाय्य विभागाने हा जो काही निर्णय आहे तो घेतलेला आहे आणि याचं संपूर्ण श्रेय जे आहे ते शिंदेंना जातंय आणि कुठेतरी या एका मागणीच्या पूर्णत्वास गेल्यामुळं याच्या देखील या श्रेयाची जी काही रस्सीखेच आहे ती सत्ताधारी पक्षामध्ये होताना आपल्याला बघायला मिळू शकतं. कुठेतरी आपण जर बघितलं तर संजय शिरसाट हे सामाजिक न्याय विभागाचे मंत्री आहेत आणि त्यांनी ही संपूर्ण माहिती जी आहे ती मीडियाला दिलेली आहे.
आणि eknath shinde यांचे जे काही आमदार असतील ते देखील आपण जर बघितलं तर जरांगे पाटील यांच्या बाबतीत मध्ये मवाळ भूमिका घेताना बघायला मिळत आहे. कुठल्याही प्रकारचे वक्तव्य ते करताना आपल्याला बघायला मिळत नाहीये, कुठल्याही प्रकारचे स्टेटमेंट ते देत नाहीये, जरांगे पाटलांवरती ते बोलत नाहीये. सकारात्मक बोलणं जे आहे ते जरांगे पाटलांवरती त्यांचं सुरू आहे. सोबतच अजित दादांचे देखील काही आमदारांनी या ठिकाणी जरांगे पाटलांना पाठिंबा देण्याचं काम केलेलं आहे. म्हणजे अजित दादांचेही आमदार जे आहेत ते जरांगे पाटील आणि त्यांच्या आंदोलनासंदर्भामध्ये मवाळ भूमिका घेताना आपल्याला बघायला मिळतात. तर दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांच्यावरती सातत्यानं manoj jarange patil बोलत असल्या कारणाने या ठिकाणी भाजपमधील मात्र काही आमदार हे जरांगे पाटलांवरती सातत्यानं स्टेटमेंट देत आहे आणि त्या रोषाला सामोरं मात्र आता या ठिकाणी भाजपच्या या आमदारांना स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये जावं लागू शकतं. म्हणजे मोठ्या प्रमाणामध्ये त्याचा इफेक्ट देखील आपल्याला मतदारसंघामध्ये बघायला मिळू शकतो. त्यामुळं आगामी काळामध्ये नेमकी काय होतं हे बघणं देखील तितकंच महत्वाचं आहे. मात्र जो काही एक निर्णय पास झालेला आहे, जी एक मागणी मंजूर झालेली आहे, या मागणीचं श्रेय नेमकी कोणाला जाणार आहे हे बघणं देखील तितकंच महत्वाचं ठरणार आहे. कारण याचं संपूर्ण श्रेय सध्या तरी eknath shinde यांच्या बाजूला जात आहे. जे दहा टक्के आरक्षण देण्यात आलेलं होतं त्याचा देखील संपूर्ण श्रेय हे eknath shinde यांना गेलेलं होतं. मात्र eknath shinde यांनी पत्रकार परिषद घेऊन हा महायुतीचा निर्णय असल्याचं सांगितलेलं होतं. मात्र कुठेतरी त्याचाच फायदा विधानसभा निवडणुकामध्ये eknath shinde यांना झाल्याचं बघायला मिळालेलं आहे. तर दुसरीकडे पुन्हा एकदा राजकारणामध्ये ही एक नवीन जी काही घडामोड आहे ती घडताना आपल्याला बघायला मिळाली आणि निश्चितच सामाजिक न्याय विभागामार्फत हा निर्णय घेण्यात आलेला आहे. मंत्रिमंडळामध्ये जरी हा निर्णय पास झालेला असला मात्र त्याचे जे मंत्री आहेत हे eknath shinde यांच्या गटातील असल्यामुळं त्याचं श्रेय देखील तिकडे जाताना आपल्याला बघायला मिळत आहे. आणि स्वतः पत्रकार परिषद घेत या ठिकाणी संजय शिरसाट यांनीच ही माहिती दिली असल्या कारणानं याचं संपूर्ण श्रेय जे आहे ते कुठेतरी शिवसेनेला जातं. आणि दुसरीकडे मात्र देवेंद्र फडणवीस असेल किंवा त्यांचा भाजप पक्ष असेल यांची कोंडी होताना आपल्याला बघायला मिळत आहे. कारण त्यातील बरेच आमदार जे आहेत ते जरांगे पाटील आणि त्यांच्या आंदोलनाविरोधामध्ये स्टेटमेंट देताना बघायला मिळत आहे. एकीकडे आपण संजय केनेकरांचं उदाहरण घेतलं तर त्यांनी देखील manoj jarange patil यांच्या विरोधामध्ये स्टेटमेंट दिलं. दुसरीकडे आपण नितेश राणे बघितले, ते सातत्यानं जरांगे पाटलांवरती बोलायला बोलतायत, एकेरी उल्लेख त्यांच्याकडनं केला जातोय. तिसरीकडे आपण जर बघितलं तर चित्रा वाघ आहेत, त्या देखील manoj jarange patil यांच्यावरती बोललेल्या आहेत. त्यामुळं भाजपविषयी जी नाराजी आहे ती जनतेमध्ये आणि खास करून मराठा समाजामध्ये वाढत चालल्याचं आपल्याला बघायला मिळत आहे. आगामी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकांमध्ये याचा धागा फटका भाजपला होण्याची शक्यता ही राजकीय वर्तुळामध्ये आणि राजकीय विश्लेषकांमध्ये वर्तवली जाते. आगामी काळात काय होतं हे बघणं तितकंच रंजक ठरणार आहे. त्यामुळं बघत राहा आता बोल न्यूज. थांबूया तिथं. धन्यवाद.